नमस्कार, आपण आज बघणार आहे श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित थाळी बघणार आहे. स्पेशल अशी थाळी, दोन भाज्या असणार आहेत आणि ह्यामध्ये मिरची, गोडाचा पदार्थ, चपाती, डाळ भात. वेगळ्या पद्धतीने डाळ बनवणार आहे मी. जिरा राईस बनवायचा आहे. नियोजनपूर्व आपण जास्त भांड्यांचा पसारा न करता झटपट अशी आपण ही थाळी बनव बघणार आहे. आणि भेंडीची भाजी चिकट होऊ नये म्हणून तर काय करावं ते पण सांगते. चला आता आपण सुरुवात करूया. मस्त असं चटपटीत आणि असं जेवण आपण बनवायचं आहे आणि पटकन असं जेवण होतं आणि साजूक तुपातला मस्त असा शिरा बघायचा आहे आपल्याला. सुरुवात करूया. इथे मी तांदूळ घेतलेले आहे, बासमती तांदूळ. अर्धा चमचा आपल्याला जिरं लागणार आहे. एक चमचा तूप घातलेलं आहे मी कुकरमध्ये, घरगुती तूप आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. शहा जिरं घेतलेलं आहे इथे. शहा जिरं नसेल तर तुम्ही साधं जिरं घातलं तरी चालेल. आणि आपल्याला जिरं चांगलं हे तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे ब्राऊन कलर होईपर्यंत, म्हणजे जिऱ्याचा सुगंध आहे तो चांगला मस्त जिरा राईसला येतो. आता आपण यामध्ये तेजपत्त्याची दोन पानं घालायचे आहेत. मधोमध मी असे दोन तीन तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे पण आपल्याला तुपामध्ये एक एक सेकंदासाठी आपल्याला परतून घ्यायचे आहे. इथे तांदूळ मी दहा ते पंधरा मिनटं अगोदर भिजत ठेवलेले, म्हणजे स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले, म्हणजे याने आहे ना आपला जिरा राईस मस्त मोकळा सुटसुटीत होतो. ही एक टीप आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. परत आपल्याला इथे दोन मिनटासाठी आपल्याला हे करायचं आहे. तांदूळ आपल्याला इथे परतून घ्यायचे तुपामध्ये आणि गरजेनुसार पाणी घालायचे. इथे एक कप तांदूळ घेतलेले आहे. मग मी इथे ना सव्वा कप त पाणी घालते, कारण जास्त पाणी लागत नाही जिरा राईसला. कुकरची एक शिट्टी द्यायची आपल्याला. एक दोन शिट्टीमध्ये आपली भात होऊन जातो. मस्त मोकळा सुटसुटीत असा भात होतो. बघू शकता एकदम भारी असं. आता आपण डाळीसाठी काय काय साहित्य लागणार आहे बघूया. एक इंच अद्रक किसून घेतलेले आहे, अर्धा टोमॅटो, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, गाजर, फरसबी, एक शेवग्याची शेंग आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या, हिंग आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य जिरं, मोहरी, हळद आणि चवीप्रमाणे मीठ. इथे ता उडदाची आपली हे सॉरी मुगाची डाळ घेतलेली आहे मी, स्वच्छ धुवून, गावची डाळ आहे. तर आता आपण फोडणी करून घेऊया. कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलेले आहे, जिरं आणि मोहरी घातलेले पाव पाव चमचा आणि चांगलं जिरं मोहरी चांगली फुटली की मग आपण यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग झालं की मग आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. इथे एकदम तिखटवाले मिरच्या असतात त्या दोन घातलेल्या आहेत मी, मधोमध चीर करून घेतलेली आहे. आणि दो तीन हिरव्या मिरच्या दुसऱ्या म्हणजे कमी तिखट असतात त्या. इथे किसलेलं अद्रक घेतलेलं आहे ते घालायचे आणि दोन मिनटासाठी आपण हे परतून घ्यायचे चांगलं. आलं आणि मिरची चांगली परतली, जिरं आणि मोहरी पण मस्त अशी फोडणी झालेली आहे. आणि इथे गाजर, सिमला मिरची सॉरी गाजर आणि टोमॅटो आणि फरसबी हे जे आहे आपण घेतलेले आहे ते त्यांचा कच्चेपणा थोडासा आपण घालवण्यासाठी इथे दोन ते तीन मिनटासाठी आपण परतून घ्यायचे.
आणि मस्त अशी डाळ होते. मी पण पहिल्यांदा केली, एकदम भारी अशी डाळ होते. चवीप्रमाणे मीठ घालायचे यामध्ये, हळद घालायचे पाव चमचा. परत एकदा परतून घ्यायचे एक सेकंदासाठी. आणि मग यामध्ये आपल्याला शेवग्याची शेंग आणि दोन तेजपत्त्याची पानं घालायची आहेत. तेजपत्त्याची पानं आहेत ती मी मधोमध हे करून घेतलेली आहेत, कट करून घेतलेली आहेत. शेवग्याची शेंग घातलेली लास्टला. आणि आता इथे आपण मुगाची डाळ भिजत घातलेली ती आपण घालायची. ही गावची डाळ आहे मुगाची. एका शिट्टीमध्ये डाळ होते, कारण आपण इथे भिजत घातलेली डाळ होती म्हणून तर. आणि इथे एक ग्लास पाणी घातलेले आहे मी. आता आपण कुकरला एक किंवा दोन शिट्टी द्यायचे. कुकरला एक किंवा दोन शिट्टीमध्ये डाळ आपली शिजून जाईल. आणि मस्त अशी डाळ शिजलेली आहे. आता डाळ आहे ती मी दुसऱ्या एका टोपामध्ये घेतलेली आहे. वरून थोडी कोथिंबीर घातलेली आहे. डाळीला उकळी आणायची आहे. मस्त अशी आपली डाळ थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. एकदम भारी अशी डाळ झालेली ही. आता आपण भाजीसाठी करा काय काय लागणार आहे ते बघूया. इथे भाजीसाठी वाटणाचं घेतलेलं आहे मी. एक इंच अद्रक, एक टोमॅटो, अर्धी वाटी खोबरं, काळा मसाला घेतलेला आहे यामध्ये, जिरं, गरम मसाला आणि कोथिंबीर. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. चण्याची डाळ अर्धा कप घेतलेली आहे आणि एक दुधी घेतलेली आहे. चण्याची डाळ अगोदर मी पंधरा ते वीस मिनटं भिजत घातलेली. इथे दोन मोठे चमचे तेल घातलेले आहे कुकरमध्ये. जिरं घालायचे यामध्ये पाव चमचा. तेजपत्त्याची पानं घातलेली आहेत दोन. आणि जे वाटलेलं वाटण होतं ते घालायचे आपल्याला यामध्ये. चांगलं परतून घ्यायचे तेलामध्ये वाटण हे. एकदम अशी मस्त भाजी होते चणा डाळ आणि दुधी घालून. इथे आपण दोन चमचे तिखट मसाला आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण काळा मसाला घातले. काळा मसाल्यामुळे ह्याला चव एकदम भारी येते. किंवा तुम्ही इथे गोडा मसाला पण वापरू शकता. इथे चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे. मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. परत एकदा आपण मिक्स करून घ्यावा घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये दुधी घालायचं आहे. इथे दुधीची साल काढून मी असे जास्त छोटे तुकडे केले नाहीत, मो मीडियम साईजचे तुकडे केलेले आहेत. आणि चणा डाळ घालायची आहे. आणि जे वाटणाचं मिक्सरमध्ये वाटण पाणी तेच घातलेलं आहे. जास्त पाणी दुसरं घातलेलं नाही आहे मी, कारण दुधीला पाणी सुटतं म्हणून जास्त पाणी घातलेलं नाही आहे. आता इथे आपण दोन शिट्टे द्यायचे आहेत. मस्त अशी आपली भाजी तयार होईल. भेंडीची भाजी करायची आता आपल्याला. भेंडी आपल्याला इथे मी दोन चमचे तेल दोन चमचे तेलामध्ये पाव चमचा जिरं, सात ते आठ हिरव्या मिरच्या तिखटवाल्या आणि इथे भेंडी घातलेली आहे. भेंडी चांगली आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. त्यामध्ये हळद आणि गरम मसाला घालायचे. हळद आणि गरम मसाला भेंडीला सर्व लागेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे भेंडी. आणि नंतर आपल्याला याच्यावरती एक वाफ द्यायची आहे एक दोन ते तीन मिनटासाठी. चार कोकम घातलेले आहेत यामध्ये. आता आपण याच्यावरती एक झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटासाठी वाफ द्यायची आहे फक्त. हे बघा, आता आपण एक वाफ देऊया. वाफ दिल्यानंतर भेंडी तुम्हाला थोडीशी चिकट वाटत असेल, पण नंतर थोड्या वेळाने बघा एकदम मोकळी सुटसुटीत अशी भेंडी होते. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. इथे चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे. मीठ आपल्याला भेंडीमध्ये लास्टला घालायचे आहे, ही एक टीप आहे. धणा पावडर घातलेली आहे आणि दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले भेंडीला लागेपर्यंत चांगले असे परतून घ्यायचे आणि एक दोन ते तीन मिनिटानंतर बघू शकताय मस्त अशी भेंडी झालेली आहे. मोकळी सुटसुटीत, अजिबात चिकट न होता मस्त अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. भेंडीमध्ये आपल्याला मीठ लास्टला घालायचे आणि एकदाच वाफ द्यायचे. परत भेंडी पण शिजलेली आहे. अगदी एक दहा मिनिटामध्ये आपली भेंडी तयार होते. जास्त भेंडी शिजवायची नाही. आता आपण मिरच्या करून घेऊया. इथे मी हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. इथे काळं मीठ घेतलेले आहे, हळद आणि मीठ, धणा पावडर एवढं आपलं साहित्य घेतलेलं आहे. दोन चमचे तेलामध्ये आपण हे मिरच्या करणार आहे. इथे पाव चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी चांगली आपली फुटली की मग आपण यामध्ये मिरच्या घालून घेऊया. मिरच्या मस्त अशा आपल्याला करायच्या, चटपटीत अशा मिरच्या होतात ह्या, एकदम अशा झटपट. जरी काही भाजीला नसले तर मग भाजीबरोबर आपले भाकरी आणि चपाती आणि मिरच्या एकदम भारी अशा लागतात आहे मिरच्या. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. मिरच्या आपल्याला परतून घ्यायचे, ते चांगल्या पोळायला पाहिजे, म्हणजे चांगले डाग यायला पाहिजे मिरच्यांना, तोपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. मस्त अशा मिरच्या झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण बाकीचे जे मसाले घेतलेले आहेत ते आपण घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट घेतलेले इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आहे तो आपण मिरचीबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा मस्त अशा मिरच्या. आणि नंतर मग आपण याच्यावरती दुसरे जे आपण मसाले घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. काळं मीठ थोडंसं घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ, धना पावडर आणि चाट मसाला हे घातलेलं आहे. एकदम भारी अशा मिरच्या होतात. चाट मसाला आणि काळं मीठ मुळे आहे ना असं चटपटीतपणा येतो मिरचीला, जास्त तिखट लागत नाहीत. एक दोन पाण्याचे शिंपडे द्यायचे आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये, म्हणजे एक दोन चमचे तेल पाणी घालायचं आहे आणि असं पाण्यावरती आपण वाफेवरती असं शिजवून घ्यायचं एक दोन ते तीन मिनटासाठी फक्त. दोन ते तीन मिनटानंतर मस्त असे वाफेवरती मिरची झालेत आणि मस्त अशा परतलेत. कलर बघा काही भारी आलेला आहे.
आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत चटपट. इथे चपातीच्या पिठामध्ये म्हणजे आपल्या गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मी मीठ घालून पीठ मळून घेतलेलं आणि त्याच्यात चपात्या आता बनवते, म्हणजे घडीच्या चपात्या. आणि मस्त असं आपल्या आवडीप्रमाणे आपण तेल किंवा तूप लावू शकतो. आणि मस्त चपात्या फुगत होत्या. सर्व चपात्या करून घेते. आता आपण शिरा बनवून घेऊया. आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. दोन केळी घेतलेली आहेत, दूध लागणार आहे, साखर लागणार आहे आपल्याला यासाठी. आणि आपल्याला याच्यामध्ये मी पाव किलो शिरा बनवणार आहे मी. तर इथे तुपामध्ये मी शिरा घालून घेतलेला आहे. शिरा आपल्याला भाजताना तुपामध्ये मस्त असा मिडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. चांगला भाजल्यानंतरच आपण याच्यामध्ये बाकीचे साहित्य घालायचे, नाहीतर मग आपला शिरा आहे ना तो मग कच्चा लागतो आणि मग त्याला चिकट होतो. चांगला शिरा आपल्याला रवा भाजायला पाहिजे. याच्यामध्ये दोन केळी घालायचेत आणि ती पण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे ते चांगली अशी तुपात परतून घ्यायचेत मस्त अशी. आणि इथे गरम केलेलं दूध आहे तर ते घालायचे आहे. इथे गरम केलेलं दूध आहे ते सव्वा ग म्हणजे एक ग्लास आणि हे वरती अजून पाव ग पाव कप आहे दूध असं. तर आपण वाफ द्यायचे दूध घातल्यानंतर. जर गरज लागली तर मग वरून अजून दूध घालू शकतो, पण तेवढ्या ह्याच्यामध्ये आपला रवा मस्त असा फुलला गेलेला आहे. तर इथे अर्धी वाटी साखर आणि आवडीप्रमाणे आपले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. चांगलं मिक्स करून घ्यायचे साखर यामध्ये, मस्त असं परतून घ्यायचं आहे. साखर चांगली वितळलेली आहे, मस्त अशी परतली गेलेली आहे. इथे वेलची पावडर आणि इथे आळूवडी केलेली आहे मी, कांदा लसूण न वापरता, लसूण वगैरे न वापरता, ती पण शालो. इथे मस्त अशी आपली थाळी तयार झालेली आहे. आळूवडी, दुधी आणि आपली चणा डाळ घालून भाजी केलेली आहे वेगळ्या पद्धतीने डाळ. आणि मस्त अशी तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा.